तुमचं पण असं कधी झालं आहे का, एकदा वजन कमी केलं, वजन कमी केल्यानंतर काही गोष्टी करायच्या तुम्ही सोडून दिल्यानंतर तुमचं दुप्पट वेगाने वजन वाढलं आहे ना? तर हो, होतं असं. बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांचं वजन जे आहे एकदा कमी केल्यानंतर त्यांनी काही गोष्टी जिम, झुंबा, डाएट ह्या गोष्टी तुम्ही सोडून दिल्या करायच्या तर पुन्हा दुप्पट वेगाने वजन हे वाढतं. जर तुमचं देखील दुप्पट वेगाने वजन वाढलं असेल तर ही पावडर घेतल्यानंतर तुमचं वजन एकदा कमी झाल्यानंतर पुन्हा वजन वाढणार नाही याची 100% खात्री आहे. ही पावडर घेतल्यामुळे एकदा वजन कमी जर झालं तुमचं 2 किलो झालं, 10 किलो झालं, 5 किलो झालं, 7 किलो झालं तरी देखील वजन जे आहे ते तुमचं पुन्हा वाढत नाही. इतकी इफेक्टिव्ह आणि 100% रिझल्ट देणारी अशी ही आपली पावडर आहे. ही पावडर घेतल्यानंतर पुन्हा वजन वाढत नाही. ही पावडर घेत असताना झपाट्याने वजन कमी होतं. ही पावडर घेतल्याने वजन पुन्हा वाढत नाही याचं कारण काय आहे तर ही जी पावडर आहे ती चरबी वितळवते, चरबी सुकवत नाही. त्यामुळे वजन कमी करत असताना चरबी जी आहे ती वितळल्या जाते आणि त्यामुळे ते वजन जे आहे चरबी पुन्हा क्रिएट होण्यासाठी वेळ लागतो आणि त्यामुळे पुन्हा लवकर वजन वाढत नाही. इतर प्रोडक्टमध्ये तुमच्याकडनं चरबी जी आहे ती प्रोडक्टने सुकल्या जाते आणि त्यामुळे ते प्रोडक्ट सोडल्यानंतर चरबी पुन्हा फुगते आणि ह्या प्रोडक्टमध्ये असं होत नाही. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल, झपाट्याने वजन कमी करायचं असेल आणि तुम्ही जर बेस्ट औषध शोधत असाल तर यासारखं औषध जगात शुद्ध कुठलंच नाही. हे औषध कुठलेही साईड इफेक्ट न देणारं, कुठलेही साईड इफेक्ट हे औषध घेत असताना होत नाही. ह्या औषधाचे इतके फायदे आहे. वजन कमी करण्यासाठी जर तुम्ही औषध घेतलं तर त्यामुळे तुमची केस गळती थांबते, तुमची स्किन छान होते, तुमचे केस सिल्की आणि शायनी आणि थिक होतात, पोटाचा घेर तुमचा झपाट्याने कमी होतो, शरीरात वात असेल, पित्त असेल, शरीरात वाढलेली उष्णता असेल ती देखील कमी होते. वजन कमी करत असताना हे औषध जर तुम्ही घेतलं सकाळ आणि संध्याकाळ, सकाळी आणि रात्री एक एक चमचा घ्यायचा आहे फक्त, तर तुम्हाला झपाट्याने तुमचं वजन कमी होण्यास, पोटाचा घेर कमी होण्यास मदत करते. दंडघेर प्रचंड वाढला असेल, मांड्यांची चरबी प्रचंड वाढली असेल, पोटावरचा घेर प्रचंड वाढला असेल, शरीर खूप फुगल्या फुगल्यासारखं दिसत असेल तर ते कमी करायचं कामसुद्धा हे औषध करत असतं. त्यामुळे ह्या औषधा इतकं शुद्ध आणि प्युअर औषध नाही. जर तुम्हाला हे औषध हवं असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये हो टाईप करा, मी तुम्हाला याचा संपूर्ण कोर्स पाठवीन. हे औषध घेण्यासाठी कोण योग्य आहे तर 5 वर्षाच्या मुलापासून 85 वर्षाच्या माणसापर्यंत हे औषध अगदी सहज कोणीही घेऊ शकतं. हे जे औषध आहे प्युअर आयुर्वेदिक वनस्पतींपासून बनवलेलं आहे.
12 ते 15 वनस्पतींपासून हे औषध बनवण्यात आलेलं आहे. जसं अश्वगंधा आहे, शतावरी आहे, मुलेठी आहे, बाळहरड आहे, बेलपत्र आहे, बेलफळ आहे, तुळशीपत्र आहे. अशा 12 ते 15 वनस्पतींपासून हे औषध बनवण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला हे औषध हवं असेल तर आजच मला कमेंट्स बॉक्समध्ये येस म्हणा, मी तुम्हाला पुढील पूर्ण डिटेल्स पाठवते.